नमस्कार फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या पानांची भाजी. शेवग्याच्या पानांना आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व दिले आहे. शेवग्याच्या पानांमुळे शरीरातील दाह कमी होतो, हाडांना मजबूती येते, कोलेस्ट्रॉल कमी करून रक्त गोठण्यापासून वाचवते. गौरी गणपतीच्या वेळेस शेवग्याच्या पानांची भाजी आणि तांदळाची भाकरी गौरीस नैवेद्य म्हणून दाखविली जाते. शेवग्याची पाने मी काढून घेतली. अगदी सोप्या पद्धतीने 5 मिनिटात काढून होतात. नंतर पाने स्वच्छ धुवून भाजी चिरून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही नाही चिरली तरी हरकत नाही. शेवग्याची पाने स्वच्छ धुवून जमेल अशी मी चिरून घेतली. एक मोठा कांदा तो कट करून घेतलेला आहे आणि 1 तास अगोदर भिजत घातलेली मूग डाळ, 1 चमचा हिंग, 1 चमचा हळद, 2 कट केलेल्या मिरच्या, 4-5 लसूणच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ. मूग डाळीऐवजी चणा डाळ देखील वापरू शकता. पातेल्यात 2 चमचे तेल गरम करत ठेवलं आणि ते थोडं पसरवून घेतलेलं आहे. 2 मिनिटे तेल गरम झाल्यानंतर आपण मिरची आणि लसूण घालून घेतली. हिंग, लसूण, मिरची घालून झाल्यावर आपल्याला अलगद ते व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. कमी जास्त तिखटच्या अंदाजानुसार तुम्ही मिरच्यांचा अधिक वापर करू शकता. 1 तास अगोदर भिजत घातलेली मूग डाळ आपण घालत आहोत आणि त्यानंतर 1 चमचा हळद. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला मॅक्सिमम 1 मिनिटे तरी परतवून घ्यायचे आहेत. ही भाजी आमच्या बिल्डिंगजवळील झाडाची आहे. मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात ही भाजी विक्रेत्यांकडे दिसते. एक मोठा चिरलेला कांदा आपण घालणार आहोत. ही भाजी उपवासाला देखील खाल्ली जाते, पण ज्यावेळी उपवासासाठी तुम्ही ही भाजी बनवाल तेव्हा लसूण आणि कांदा अवॉइड करू शकता. गावांमध्ये ही भाजी इझिली उपलब्ध असते. या भाजीला म्हणजे शेवग्याच्या भाजीला रानभाजी म्हणून देखील ओळखले जाते. सर्व इन्ग्रेडियंट्स घालून झाल्यावर आता शेवटी शेवग्याची पाने चिरून घेतली होती ती आपण घालत आहोत. शेवग्याची पाने व्यवस्थित अशी इन्ग्रेडियंट्समध्ये चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे. कुठलीही पालेभाजी म्हटली तर सुरुवातीला तिचे प्रमाण जास्त दिसते आणि शेवटी तिचे प्रमाण कमी झालेले दिसते. म्हणूनच नेहमी पालेभाज्यांमध्ये मीठ हे शेवटीच घालावे, ज्यामुळे भाजी खारट होणार नाही. शेवग्याच्या भाजीमध्ये जीवनसत्वाचे प्रमाण अधिक प्रमाणात आहे.
म्हणूनच शेवग्याच्या पानांपासून बनवल्या जाणाऱ्या औषधांना आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. शेवग्याची पाने व्यवस्थित इन्ग्रेडियंट्समध्ये मिक्स करून झाल्यावर आपण 5 मिनिटे ही भाजी वाफेवर शिजवून घेणार आहोत. पातेल्याला भाजी चिकटू नये यासाठी तुम्ही थोडेसे पाणी ॲड करू शकता. 5 मिनिटांनंतर आता आपण या भाजीत मीठ घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता या भाजीचे प्रमाण पहिल्यापेक्षा किती कमी दिसत आहे. कोकणी पद्धतीनुसार या भाजीमध्ये ओले किसलेले खोबरे देखील मिक्स केले जाते. हे ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही ओले खोबरे ॲड केले तर भाजीची चव अजून वाढेल. ही भाजी नक्की ट्राय करा, कारण औषधी आहे. शेवग्याच्या भाजीबरोबर तांदळाच्या भाकरीचं कॉम्बिनेशन हे खूप जास्त बेस्ट आहे. तांदळाचं पीठ अवेलेबल नसल्यामुळे मी ज्वारीची भाकरी केली. कुठल्याही प्रकारच्या भाकरीबरोबर तुम्ही शेवग्याची भाजी खाऊ शकता, ती अप्रतिम लागेलच. कोकण कन्या चॅनलवरील व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.